आणि आता एक धक्कादायक बातमी आहे Jal Jeevan Mission संदर्भातली. राज्यातील Jal Jeevan Mission च्या कंत्राटदारांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे, कारण हजारो कोटी रुपयांची थकबाकी केंद्राकडून लवकर येण्याची शक्यता धूसर झाली आहे. केंद्राचे पैसे येईपर्यंत राज्य सरकारने तरतूद करावी, असं पत्र केंद्राकडून सर्व राज्यांना देण्यात आलंय. तर केंद्राचे पैसे आल्याशिवाय राज्य सरकार खर्च करू शकत नाही, असं सांगत Jal Jeevan Mission च्या थकबाकीची फाईल वित्त विभागाने परत पाठवली आहे. त्यामुळे केंद्राच्या पाठोपाठ राज्य सरकारकडून ही लवकरच मदतीची आशा आता मावळली आहे. महाराष्ट्रातील Jal Jeevan Mission च्या कामाचे जवळपास 35,000 कोटी थकीत आहेत. त्यामुळे कंत्राटदारांची थकबाकी कशी फेडणार, असा मोठा प्रश्न आहे. सांगली जिल्ह्यामध्ये नुकतीच जलजीवनचं काम करणाऱ्या कंत्राटदारांनी आत्महत्या केली होती आणि त्यानंतर हा मुद्दा ऐरणीवर आलाय.
जवळपास 50 ते 60 हजार कंत्राटदारांचे 35 ते 40 हजार कोटी रुपये अडकलेले आहेत. याबाबत राज्य संघटनेने केंद्रीय मंत्री CR Patil साहेब यांना सुद्धा गेल्या 15 दिवसाखाली निवेदन दिलं. त्यांनी सांगितलं आम्हाला की तुमच्या maharashtra राज्याचा DPR आम्हाला मिळालेला नाही, परंतु प्रत्यक्षात maharashtra राज्याने DPR हा 5 मे 2025 रोजी केंद्र सरकारला सबमिट केलेला आहे. हे शासन अक्षरशः कंत्राटदाराला सळो की पळो करून सोडत आहेत. माझी राज्य शासनाकडे विनंती आहे की तुम्ही Jal Jeevan Mission चे काम केलेल्या कंत्राटदाराची देयके येत्या 15 दिवसात द्यावी किंवा इतर जे अडथळे आहेत हे तातडीने प्रशासनाने पुढे येऊन पूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे.
Jal Jeevan Mission चे पैसे केंद्रातून लवकरच मिळतील, असं आश्वासन गुलाबराव पाटील यांनी दरम्यान दिलंय.
पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील आपल्यासोबत आहेत. सर, Jal Jeevan Mission ही पंतप्रधानांची योजना आहे आणि खरं तर हजारो कोटी रुपये थकलेले आहेत. कुठेतरी केंद्राने सुद्धा एक प्रकारचे हात वरती केलेत का?
नाही, काही हात वरती केलेली नाही आहे. आता जाऊन आम्ही केंद्रीय मंत्र्यांशी भेटलो. ते पुढच्या काळामध्ये सगळ्या राज्यांचा आढावा घेतल्यानंतर आर्थिक तरतूद करण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
म्हणजे केंद्राने पत्र लिहिलं आहे प्रत्येक राज्याला का सध्या तरी राज्याने तरतूद करावा अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. त्यामुळे केंद्राची सध्या पैसे येण्याची शक्यता धूसर झाली असं म्हणतायत.
साहजिक आहे, कॅश शेअरिंग आहे, 50% आपल्याला टाकावं लागणार आहे. ते पैसे येण्याच्या अगोदर तुम्ही पैसे टाका, आपले पैसे केंद्राचे आम्ही पाठवतो, याच्यामध्ये काय चुकीचं आहे? कॅश शेअरिंगमध्ये पहिले त्यांनी पैसे टाकले काय आणि आपण टाकले काय, तर त्या पद्धतीने त्यांनी आपल्याला सूचना दिल्या. त्या पद्धतीने आम्ही आता मुख्यमंत्र्यांनाही विनंती केली आहे. बघू पुढच्या टप्प्यात काय होते.
आपल्या विभागाने वित्त विभागाला पाठवलेली फाईल सुद्धा परत पाठवलेली आहे. कुठेतरी लाडक्या बहिणींचा फटका बसलाय सगळ्याला.
काही लाडक्या बहिणींचा फटका नाही आहे. निश्चितपणाने पाण्याकरता आमचं सरकार प्राधान्य देईल आणि मुख्यमंत्री महोदयांना या गोष्टीची सगळी कल्पना आहे.
जवळपास 35,000 कोटी रुपये थकीत आहेत, कसं तुम्ही करणार?
चुकीचं आहे, कोणीतरी आपल्याला चुकीची माहिती देत आहे. 10,000ची बिलं पेंडिंग आहे आणि 35,000 कुठे, 35,000चा प्लॅन आहे कुठे?
जे बिल आहे ते केंद्र सरकारशी माझी चर्चा झालेली आहे आणि लवकर जे आहे ते केंद्र सरकार ते बिल पाठवेल. मात्र पैशांचं शेअरिंग आहे, त्यामुळे राज्य आणि केंद्र मिळून लवकर क्लिअर करू असं गुलाबराव पाटील म्हणताना पाहायला मिळत आहे. कॅमेरामन सचिन शिंदे, सराज सोने, ABP.